श्री संत विसोबा खेचर महाराज उत्सव समिती समाधी सोहळा सातशे सोळावा असून वर्ष तिसरे. आम्ही लहानपणापासून आमच्या इथं आयुष्य गेलेलं आहे. लहानपणी समाधी एवढी उंच होती जेणेकरून ह्या समाधाला चढता सुद्धा येत नव्हतं. आणि असं आम्हाला जाणवत आहे की इथं झाडं ती वगैरे होते. जेव्हा ही भिंत बांधायचा कार्यक्रम चालू केला तेव्हा त्याखाली एक भुयार आहे, त्या भुयारातनं समाधी जा समाधीत जाण्यासाठी मार्ग आहे असं आम्हाला मोठ्या व्यक्तींनी सांगितलं. ते आम्हाला निदर्शनास आलं. एवढं बोलतो मी थांबतो.
आपलं नाव?
सागर सुरेश मातेकर.
पॉज करा.
मंगेश भागवत पंडित. संत विसोबा महाराजांचा समाधी सोहळा साजरा करायचं कारण एकच होतं की आम्ही एक व्हिडिओवर एक यूट्यूबला एक व्हिडिओ पाहिला होता आम्ही एक संतोष शान यांचा सरांचा, की त्याच्यावरती माहिती मिळते की असं असं संत आहे ते हे आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही ह्यात जास्त म्हणजे उतरत गेलो.
हम्म.
पूर्ण माहिती नव्हती, पण पहिली पहिली समाधी पूर्ण माहिती आता आमच्या मित्रांनी सांगितलेलीच आहे.
हो.
त्या गोष्टीतनं जसं माहीत होतं आम्ही ते करत चाललोय, त्या मार्गातच आम्ही करतोय ह्या गोष्टी.
अच्छा. आता किती वर्षापासून इथं सप्ताहाचं आयोजन केलं जातं?
आता ही कंप्लीट तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष.
हां, योगाने चांगला मिळतोय, साधू संत सगळे चांगले येतात, ते करतात.
इथं चांगला रिस्पॉन्स मिळतोस? अच्छा. एक
प्रत्येक जणाचं म्हणणं एकच आहे की चांगलं इथं मंदिर व्हावं
एक मगाशी आम्ही जसं चर्चा केली आपल्या मंडळाच्या काही युवकांशी, ते त्यांचं सगळ्याचं सांगणं आले की बाबा आम्हाला इथे एक चांगलं छत्र निर्माण करायचं आहे, की इथं चांगलं मंदिर निर्माण करण्याची इच्छा आहे.
करायचंय. हो,
तर इथं लवकरच आम्हाला इथं मंदिर पाहायला मिळेल समजा, याची अपेक्षा आम्ही ठेवू शकतो आपल्याकडून.
बरोबर, त्याचं चालतंय की बघू शंभर टक्के प्रयत्न.
आणि आम्ही सहकार्य पण करू
आणि तुम्हाला
आमच्याच्यानं काय सहकार्य होईल ते आम्हाला कधी फोन करा, आम्ही सेवेमध्ये महाराजांच्या आहेतच.
चालतंय. आणि एकमेकाच्या सहकार्यानेच हे होणार आहे, असं काय एकटा एक जणाचं कुणाचं सहकार्य नाही होणार, सगळे साधू.
शंभर टक्के शंभर टक्के. नाही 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 बरोबर. संत हे सर्व जातीचे असतात, संतासाठी कुठली जात नसते मुळामध्ये.
आणि आमचा एक प्रयत्न होतोय की दरवेळेस काय करतो आम्ही, साधू संतांचे जे हे आहेत वंशज आहेत त्यांना आणायचा जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करतो त्या संतापाशी.
हो. नाही, आम्ही हे मागच्या तीन वर्षापासून पाहतोय की इथं तुम्ही फक्त जे अधिकारी संत होते या संतांच्या वंशजांनाच इथं कीर्तनासाठी आमंत्रित करता आणि फार मोठी गोष्ट आहे.
हां,
एका संताचं वर्णन एका संताच्या कुळातील व्यक्तीने करावं यापेक्षा मोठी महती नाही.
आणि आम्हाला माहिती फक्त कसं होतं यांचं पूर्ण माहितीच पूर्ण आम्हाला चरित्र त्यांचं पुढचं काहीच माहिती नाही, तर त्यांचं त्यांचं माहिती जर पूर्ण भेटत जाईल तसं ते आम्ही जनतेसमोर मांडत जाऊ, एवढंच फक्त अपेक्षा आहे तुमच्याकडनं.
बर. हं. बरोबर.
त्यांना तेवढं हे करून द्या आम्हाला, तेवढं चरित्राचं काहीतरी व्हावं त्यांचं
शंभर टक्के.
आणि मार्गदर्शन करावं नम्र.
पूर्ण. हां,
कधीही आमची आठवण करा, आम्ही आपल्या सेवेत, महाराजांच्या सेवेत सतत.
आहे हो.
आपला परिचय?
राहुल बाबुराव शिंदे.
राहुल बाबूरावजी शिंदे.
हं.
आपण इथं स्वतः राहता समजा या समाधीच्या बाजूला, तर आपण या समाधीबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
हो, हां, जन्माला पण पहिलं असं एवढं वातावरण हे नव्हतं सर, आपलं साधारणपणे होतं.
हम्म हम्म
असं काय म्हणजे ज्यावेळेस आम्हाला हे जे हळूहळू माहिती होते, छोटंसं इथं एक मोठा शिळा आहे, शिळाच्या खाली एक लिहून ठेवलेलं आहे, ते आता वरचीवर आपलं हे भरत गेलेलं आहे, ते भरत गेल्यामुळे ती बुजून गेलेलं आहे.
हम्म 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 काय लिहिलेलं आहे त्या शिळेच्या वर?
त्याच्यात आपलं जे म्हणजे इसवी सन सन किती त्या साली समाधी घेतली, नाव बिव पूर्ण असं लिहून घेतलेलं आहे, लिखित आहे असं म्हणजे कोरीव दगडाने कोरीव घ्यायचं वातावरण.
बर बर बर. अच्छा, हे ते तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे पूर्वीला.
आणि त्यात स्वतः पाहिलेलं आहे मी लहानपणापासून बघत होतो, ते हळूहळू ती बुजत गेलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
तसंच पाठीमागच्या साईडनं एक थोडंसं आम्ही ज्यावेळेस खाणलं होतं, ज्यावेळेस तिथं काही भाडे करून आपलं काहीतरी आपलं करण्यासाठी पाया घेण्यासाठी खांदलेला होता.
पाठीमागे. हम्म हम्म.
ते खांदताना त्यांना बोगदा दिसला तिथं.
हम्म.
ते बोगदा दिसल्यामुळं ना मग त्यांनी त्यांना प्रचिती आली, बाबा इथं काय तर देवाचं आपलं वास्तव्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते वास्तव्य असल्यामुळं त्यांनी ते खांदाचं बंद केलं.
हम्म. हम्म.
त्यांनी ते खांदाचं बंद केल्यामुळं ते आहे असं झाकून ठेवून हाय असं त्याच्यावर आपलं त्यांनी पूर्ण तिथं काय केलेलं नाही, आपलं वरचीवरच आपलं थोडं बांधकाम आपलं भिंत बांधून घेतलेले.
अच्छा, त्यांनी भिंत बांधून घेतली सांग.
हो, त्यांचे ते बांधून घेतलेलं आपलं संरक्षणासाठी बा इथं आपलं म्हणजे काय विटंबना ही ती होऊ नये म्हणून त्यासाठी त्यांनी आपलं आपल्या जे परदेशी साहेबांना आपलं कंपाऊंड बिंपाऊंड सगळं आपलं ते सोय केलं.
अच्छा, जसं संत विसोबा खेचर यांच्याबद्दल सांगितलं जायचं की संत विसोबा खेचर हे योगविद्येचे जनक होते, त्यांना अनेक योगविद्या येत होत्या. जसं खेचरी विद्या यायची तशा योगामधल्या अनेक विद्या त्यांना येत होत्या. त्यामुळे निश्चितपणे संत विसोबा खेचर यांनी संजीवन समाधी घेतलेली आहे हे अनेक आमच्या अध्ययनातून आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि जसं या काकांनी आता सांगितलं की इथं आम्हाला तिथे एक बोगदा समोर पाहायला मिळाला, त्यातून मध्ये दरवाजा पाहायला मिळाला. मगाशी एक जणांनी कोणीतरी एक भक्त होते, त्यांनी मला बोलताना सांगितलं की आम्ही त्या बोगद्यातून पाहिलं तर असं हाताखाली एक काठी ठेवून बसलेलं कोणीतरी व्यक्ती आम्हाला निदर्शनास आलं. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत इथं की महाराजांची समाधी ही समाधी साधारण नसून ही संजीवन समाधी आहे. आणि विसोबा काकांचा तेवढा अधिकार देखील होता, कारण सर्व योग विद्या त्यांना प्राप्त होत्या.
जाऊ आला का भैया? लावतो मी, येतो म्हणला जेवायचं टायमाला.
या काका आले.
या का?
लावतो लगेच.